आओ जिंदगी को एक नया मोड़ देते हैं, जो हमें न समझ सके उन्हें समझना छोड़ देते हैं. ह्या ओळी ऐकल्या आणि मला इतक्या आवडल्या आणि मग जाणवलं की आयुष्यात ह्या ओळींप्रमाणे वागायला पाहिजे, हे फॉलो करायला पाहिजे. कारण आपण काही लोकांमध्ये इतके गुंतून जातो की त्यांच्याशिवाय आयुष्य याचा विचारच करू शकत नाही. पण आपल्या अपेक्षेनुसार त्यांचा रिस्पॉन्स नसेल, आपल्या अपेक्षेनुसार त्यांचं वागणं बोलणं नसेल, तर मात्र प्रचंड मानसिक यातना सोसाव्या लागतात. पदरी निराशा येते, ज्याची त्या लोकांना काहीही खबरसुद्धा नसते, जाणीवसुद्धा नसते. मग अशा वेळी काय करायचं, तर आपणही आपलं मन त्यांच्यापासून थोडंसं अलिप्त करायचं, आपल्या मनात त्यांना दिलेली जागा रिकामी करून टाकायची आणि आपल्या आयुष्याला नवं वळण देऊन चलो जिंदगी को एक नया मोड़ देते हैं, जो हमें समझ न सके उन्हें समझना छोड़ देते हैं, हे वाक्य स्वतःशीच म्हणत आयुष्याला नव्याने सुरुवात करायची.